Suraj Foundation group of Navkrishna Valley School यांच्या वतीने एम I D C Kupwad येथील बोटॅनिकल गार्डनमध्ये कैलासवासी डॉक्टर अकिरा मियावाकी, जपानी वनस्पती शास्त्रज्ञ यांच्या स्मरणात बांबू बेल व मोहगणी दोनशे पंचवीस विविध प्रकारची रोपे लावण्याचा पर्यावरणपूरक उपक्रम पार पडला. या कार्यक्रमास उपवनसंरक्षक श्री सागर गवते, विभागीय वनाधिकारी श्री प्रशांत बुरुटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याशिवाय डॉक्टर रवींद्र होरा, डॉक्टर सुहास खांबे, डॉक्टर हर्षद दिवेकर, माननीय प्रवीण लुंकड, प्रमोद चौगुले, आर्किटेक्ट इंजिनियर रमेश आरवाडे, बन्सीकाका ओसवाल, डॉक्टर यशवंत तोरो, बेडेकर साहेब, सो संगीता पागणे, सी वसंतकुमार, रमाकांत मालू यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विनायक जोशी यांनी केले. प्रास्ताविक व स्वागत प्रवीण लुंकड यांनी केले. सदर उपक्रमाचा उद्देश मियावाकी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाला चालना देणे हे आहे. याआधी येथे आठशे भारतीय जातींची झाडे लावून घनदाट जंगल निर्माण करण्यात आले होते. तसेच पाचशे बांबूंच्या झाडांमुळे बांबू बेट विकसित करण्यात आले आहे. सूरज फाउंडेशनमधून असे पर्यावरणीय उपक्रम हाती घेतले जातात.